गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर तुम्ही पाहू शकता आजचा लुक. आणि उठलो होतो मित्रांनो सकाळी 5 वाजता आणि आवरलं आणि तुम्ही पाहू शकता असं वातावरण आहे घरापाशी. हे बघा. आणि आज Day 2 of winter arc challenge आहे मित्रांनो. आज दुसरा दिवस. आता जातो मी रनिंग करायला मित्रांनो आणि डेली वर्कआउट पण करतो. पाहू शकता खूप अंधार वगैरे दाटलेला आहे. हे डबल दुसरी बस आलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता खतरनाक व्ह्यू. दुसरी बस आलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, बरोबर आताच गेली, पहिली एक गेली ती दुसरी एक गेली, तुम्ही पाहू शकता. हे बघा पूर्ण धुकं दाटलेलं आहे. आणि मी 5-5:30ला उठून गेलतो रनिंगला आणि 1600 मीटर आहे. टोटल टाईम 5 मिनटं लागतो आणि मला 6 मिनटं लागू राहिले, 6-7 मिनटं चालू आहे प्रॅक्टिस. पाहू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला लुक. आणि आज कालच्या आणि वातावरण नाही आहे मित्रांनो. काल कसं मस्त झालं होतं आणि आज तुम्ही पहा सगळीकडे धुकं बांधलेलं आहे. आणि आता वाजले 6 वाजून 20 मिनटं वाजलेच वाटतं. पाहू शकता मित्रांनो पूर्ण धुकं पडलेलं आहे या ठिकाणी. हे बघा असं वातावरण झालं आहे. आणि आताच रनिंग करून आलो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
आणि या ठिकाणी मित्रांनो, आपला Day 2 of winter arc challenge complete झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आजचा लुक आणि सकाळचं वातावरण पण दाखवतो मी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये. आणि 5 वाजेपासून तर 6:30 वाजेपर्यंत डेली वर्कआउट चालू असतो मित्रांनो. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. उद्या पण व्हिडिओ शूट होणार आहे मित्रांनो. आणि असं कंटिन्यू मित्रांनो 90 दिवस चालूच राहणार आहे. तुम्हाला जर सिरीज आवडत असेल तर की नक्कीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही पाहू शकता सकाळचं वातावरण व पक्ष्यांचा आवाज.